आजचं सेशन एकदम महत्त्वाचं सेशन आहे. ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरता खास करून इलेक्ट्रिशियन, Wireman आणि कोपा या ट्रेडच्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप करण्याची, तेही कुठे वितरणमध्ये, महावितरणमध्ये, त्यामध्ये पण इलेक्ट्रिशियन, Wireman आणि कोपा नागपूर, काटोल, मौदा, सावनेर आणि उमरेड हे ते ठिकाण आहे जिथे अप्रेंटिसशिप होणार आहे आणि तिथे जवळपास दोनशे चार जागा आहेत. हे सर्व तुम्हाला टेलिग्रामवरती ऑलरेडी आपण अपलोड करून ठेवलेलं आहे, म्हणजे तिथे अपडेट तुम्हाला दिलेला आहे. सोबतच आता हे सर्व अप्लाय कधी करायचं आहे? नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, नऊ सप्टेंबरच्या पूर्वी करायचं नाही, नऊ सप्टेंबरच्या नंतर अप्लाय करायचं आहे. पण कधीपर्यंत करायचं आहे? पंधरा सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत अप्लाय करायचं आहे. त्याच्या पहिले पण नको आणि त्याच्यानंतर पण नको, म्हणजे तुम्ही व्हॅलिड नाही आहे. इथं विभागांचे नावं दिलेलं नागपूर आहे, काटोल आहे, मौदा आहे, सावनेर आणि उमरेड आहे. ठीक आहे, ते विभागाचे नावं दिलेले आहे. ट्रेड जर बघाल, कोपा आहे, वीजतंत्री आहे आणि तारतंत्री आहे. कोणत्या विभागामध्ये तुमच्या ट्रेडच्या किती जागा आहेत त्या इथं सर्व दिलेलं आहे. तुम्ही दहावी पास असले पाहिजे, मग त्याच्यासोबत तुमचा I T I पाहिजे. फक्त ट्रेड कोणतं? एन सी व्ही टीचं पाहिजे. अठरा वर्षापेक्षा कमी चालणार नाही, बत्तीस वर्षापेक्षा जास्ती चालणार नाही. कोणत्या तरी कॅटेगरीत येत असाल तर तुम्हाला पाच वर्ष शिथिल आहे, म्हणजेच तुम्ही बत्तीस प्लस पाच सदतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आठवणीन व्हिडिओला लाईक पण करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.